नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण सध्या चर्चेला जात आहे ते म्हणजे beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण. हे हत्या प्रकरण अत्यंत हाय प्रोफाईल झालेलं आहे, कारण यामध्ये वाल्मिक कराड हे आरोपी आहेत. यामध्ये खंडणीचा एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि 302 म्हणजेच हत्या प्रकरणाचा एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड हे त्या ठिकाणी आरोपी झालेले आहेत आणि त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष विष्णू चाटे, जे की केजचे तालुकाध्यक्ष, हे सुद्धा या प्रकरणामध्ये आरोपी आहेत. आणि हे दोन्हीही जे काही कार्यकर्ते आहेत हे मंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्या अत्यंत निकटवर्ती आहेत, अत्यंत जवळचे आहेत आणि त्यामुळं या प्रकरणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की संतोष देशमुख हे मस्साजोगचे सरपंच होते आणि या सरपंचाची जी निर्घृण आणि अत्यंत क्रूरपणे हत्या झालेली आहे, त्यांना जवळपास 5-7 जणांना मिळून या ठिकाणी लोखंडी रॉड असतील, सळ्या असतील, वायर असतील, कत्ती असेल, ब्लेड असेल, अशा पद्धतीचे शस्त्र वापरून त्यांची त्या ठिकाणी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. तब्बल 2 ते 3 तास त्यांना मारहाण झालेली आहे. 56 हा म्हणजे वार हे त्यांच्यावरती झालेले आहेत आणि त्यामध्ये त्यांची हत्या झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की या प्रकरणामुळे संपूर्ण राज्यामध्ये खळबळ माजली आहे. परंतु आता एक नवीन पुरावा, नवीन एक CCTV footage हे पुन्हा एकदा बाहेर आलेले आहे आणि या CCTV फुटेजमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत हे सगळेच्या सगळे एकमेकांच्या सोबत होते आणि हे सगळे सोबत असताना यांचा एकमेकांशी संबंध नाही, संपर्क नाही, आता असं कुणालाही म्हणता येणार नाही. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की तारीख आपणही लक्षात ठेवावी, कारण 29 नोव्हेंबर 2024ला या ठिकाणी मस्साजोग या ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प आहे जो आवादा कंपनीचा आहे आणि या ठिकाणी काम पाहणारे जे शिंदे म्हणून अधिकारी आहेत, या शिंदेंना वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरनं धमक्या दिल्या आणि 2 कोटी रुपयाची खंडणी त्या ठिकाणी मागण्यात आली आणि जर तू खंडणी दिली नाही तर तुझे हातपाय तोडून तुला मारू अशा पद्धतीची धमकी ही वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून संबंधित कर्मचारी किंवा अधिकारी शिंदे यांना त्या ठिकाणी धमकी दिली होती, खंडणी मागितली होती. अशी तक्रार ही लवादा तुमच्या आवादा कंपनीचे जे कर्मचारी आहेत शिंदे यांनी पोलीस स्टेशनला दिली होती. मित्रांनो, 29 नोव्हेंबर 2024ला सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान मला फोन आला आणि अशा पद्धतीची धमकी दिली अशी तक्रार शिंदे यांनी दिली होती. त्यानंतर दुपारी 2-2:30च्या दरम्यान सुदर्शन घुले यानं त्या ठिकाणी जाऊन या आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला तो तात्काळ या ठिकाणी जे काही वाल्मिक कराड किंवा विष्णू चाटे यांनी सांगितलं असेल त्या पद्धतीनं ती खंडणीचे रुपये दे अशी म्हणून पुन्हा या ठिकाणी धमकी देण्यात आली होती. आणि आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगावं लागेल की हाच 29 नोव्हेंबर 2024चा एक CCTV footage, हा व्हिडिओ हा आता व्हायरल होतोय आणि या ठिकाणी जवळपास 10:30 ते 11च्या दरम्यान ही सगळी मंडळी जे काही आरोपी आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणातले, हे सगळेच्या सगळे एकत्रितपणे विष्णू चाटे यांच्या कार्यालयाजवळ आहेत आणि त्या ठिकाणी असलेल्या एका दुकानाच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये हे सगळं फुटेज त्या ठिकाणी रेकॉर्ड झालेले. यामध्ये त्या ठिकाणी वाल्मिक कराड दिसत आहेत, त्या ठिकाणी सुदर्शन घुले आहे, विष्णू चाटे आहे, त्यासोबतच जो फरार असलेला आरोपी आहे यामध्ये कृष्णा आंधळे हा सुद्धा त्यामध्ये दिसतोय, जयराम चाटे त्या ठिकाणी दिसतोय, प्रतीक घुले हाही त्या ठिकाणी दिसतोय आणि विशेष म्हणजे या ठिकाणी PSI Rajesh Kadam हे सुद्धा त्यांच्या सोबत असल्याचं दिसतंय. म्हणजे ज्यावेळेस शिंदे यांना धमकी देण्यात आली चाटे यांच्या मोबाईलवरून, त्यावेळी धमकीच्या वेळी हे सगळेच्या सगळे सोबत या कॅमेऱ्यामध्ये आहेत हे आपल्याला या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. जो घटनाक्रम आहे 29 नोव्हेंबर 2024 ला धमकी देण्यात आली. दुपारी सुदर्शन घुले यांनी परत त्या ठिकाणी आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याकडे जाऊन पुन्हा खंडणीची मागणी केली आणि त्यानंतर 6 डिसेंबरला सुदर्शन घुले आणि त्याचे सहकारी हे पुन्हा एकदा आवादा कंपनीच्या परिसरामध्ये म्हणजे मस्साजोग या ठिकाणी जे काही पवन ऊर्जा प्रकल्प आहे त्या परिसरामध्ये त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी कार्यालयामध्ये जात असताना त्यांना तिथला सुरक्षा रक्षक जो आहे सोनवणे आणि त्या ठिकाणच्या जे काही कर्मचारी असतील त्यांनी त्यांना अडवलं आणि तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही असं सांगितलं. यावेळी सुदर्शन घुले आणि त्याच्या सोबत असलेले जे काही कार्यकर्ते होते किंवा सहकारी होते यांनी त्या सोनवणेंना त्या ठिकाणी मारहाण करायला सुरुवात केली. त्यांच्या सोबत असलेले जे काही त्या ठिकाणचे कर्मचारी आहेत त्यांनाही त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना तिथून फोन लावण्यात आला आणि या सोनवणे यांनी सांगितलं किंवा मला या ठिकाणी मारहाण होते किंवा त्या ठिकाणचे जे कर्मचारी होते त्यांनी सांगितलं की आपल्या गावचे लोक आहेत आणि त्यांना या ठिकाणी सुदर्शन घुले आणि त्यांचे सहकारी मारहाण करतायत. याच वेळी सरपंच संतोष देशमुख हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी गेले, त्या आवादा प्रकल्पाच्या परिसरामध्ये पोहोचले आणि त्यांनी त्या ठिकाणी जो काही वाद होतोय तो थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना सुद्धा या ठिकाणी धक्काबुक्की करण्यात आली आणि परिणामी संतोष देशमुख आणि सुदर्शन घुले यांच्यात हाणामारी सुद्धा झाली. ही घटना घडली 6 डिसेंबरला. याच वेळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी या आवादा कंपनीचे सुरक्षा रक्षक सोनवणे आणि त्या ठिकाणचे अधिकारी कर्मचारी हे पोलीस स्टेशनला जाऊन बसले, परंतु त्यांचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करून घेण्यात आलेला नाही. हे त्या आवादा कंपनीच्याच काही गुत्तेदारांनी हे आपल्याला माध्यमांशी बोलताना त्या ठिकाणी सांगितलं. उशिरापर्यंत त्यांना बसून ठेवण्यात आलं, त्यांची तक्रार त्या ठिकाणी दाखल करून घेण्यात आली नाही. ज्यावेळेस उशिरा ही तक्रार दाखल करून घेण्यात आली त्यावेळेस सोनवणे यांनी ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी त्या ठिकाणी केली, परंतु ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला नाही. परिणामी जे काही आरोपी या ठिकाणी होते, मारहाण करणारे होते, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. 107ची त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्यांना सोडून देण्यात आलं. ही घटना 6 डिसेंबरला घडल्यानंतर 9 डिसेंबरच्या अगोदर 8 डिसेंबरला याच मस्साजोग परिसरामध्ये एक हॉटेल आहे आणि याच हॉटेलमध्ये संतोष देशमुख यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख हे चहा पिण्यासाठी एका हॉटेलमध्ये बसले होते. याच वेळी सुदर्शन घुले आणि PSI Rajesh Kadam हे त्या हॉटेलमध्ये आले आणि त्या ठिकाणी त्यांनी धनंजय देशमुख यांना आपल्याकडे बोलवून घेतलं. त्याचा CCTV सुद्धा फुटेज आपल्याला मिळालं होतं, त्याची सुद्धा माहिती मी आपल्याला दिलेली आहे. त्यावेळेस काय झालं, कशामुळे झालं, तुझ्या भावानं का मारामाऱ्या केल्या असं सुद्धा धनंजय देशमुख यांच्यासोबत सुदर्शन घुले आणि PSI Rajesh Kadam यांनी चर्चा केली. त्यावेळेस धनंजय देशमुख यांनी सांगितलं की झालं गेलं, तो प्रकार छोटा होता, विसरून जा, आणि ते बिल सुद्धा चहाचं धनंजय देशमुख यांनी त्या ठिकाणी दिलं. ही घटना 8 डिसेंबरला घडतीये आणि त्यानंतर 9 डिसेंबरला जे राज्याला काळीमा फासणारी घटना या ठिकाणी घडली, अत्यंत खळबळजनक घटना घडली की संतोष देशमुख जे की सरपंच आहेत हे मस्साजोग या ठिकाणाहून परत येत होते. त्या ठिकाणी एक टोल नाका आहे आणि या टोल नाक्यावर यांच्या गाडीचा पाठलाग केला जातो, रेकी केली जाते आणि त्याच गावचा एक तरुण या संबंधित आरोपींना संतोष देशमुख कुठं आले, त्यांची गाडी कुठपर्यंत पोहोचली, कुठपर्यंत ते आलेले आहेत, ही सगळी माहिती देण्यात आली आणि टोल नाक्यावरती संतोष देशमुख यांची गाडी त्या ठिकाणी एका काळ्या स्कॉर्पिओमध्ये आलेल्या या आरोपींनी अडवली आणि संतोष देशमुख यांना त्यांच्या गाडीतून आपल्या गाडीत बसवलं, त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली आणि ही सगळी मारहाण या मस्साजोगच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन ती करण्यात आली. यामध्ये वेगवेगळे शस्त्र वापरण्यात आले आणि याच ठिकाणी संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला निर्घृण आणि अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. हे मी आपल्याला आवर्जून या घटनेची सगळी माहिती यापूर्वी दिलेली आहे, परंतु पुन्हा मी आपल्याला ही माहिती यासाठी देतोय की नवीन नवीन घडामोडी या ठिकाणी घडतायत. यामधले जे आरोपी होते या आरोपितांवरती ज्यावेळेस 10 डिसेंबरला या मस्साजोगच्या नागरिकांनी रस्ता रोको केलं, आंदोलन केलं, त्या ठिकाणी manoj jarange patil हे सुद्धा त्या ठिकाणी जाऊन बसले. जवळपास 10 ते 12 तास हे रस्ता रोको आंदोलन झालं आणि त्यानंतर पोलिसांनी या संदर्भात गुन्हा दाखल केला आणि आरोपींना ताब्यात घेण्याच्या संदर्भात जी कारवाई करायची होती त्या पुढे ती कारवाई सुरुवात केली आणि रांजणगाव या ठिकाणी जवळपास 11 डिसेंबरला प्रतीक घुले याला पहिल्यांदा पोलिसांनी त्या ठिकाणी अटक केली. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की जो खंडणीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी शिंदे नामक कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी केली होती. तो गुन्हा दाखल झाला नव्हता. तो 11 डिसेंबरला खंडणी मागणीचा 2 कोटी रुपये खंडणी मागणीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला आणि त्यामध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांना आरोपी करण्यात आलं. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडल्या यानंतर आपल्याला माहिती आहे की आरोपी पोलिसांनी जवळपास 3 ते 4 आरोपी ताब्यात घेतले होते, परंतु वाल्मिक कराड हे पोलिसांना सापडत नव्हते. आणि अशाच वेळी 31 डिसेंबरच्या अगोदर 30 डिसेंबरला मंत्री असलेले धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यांच्याशी काय चर्चा झाली असेल हे अद्यापही बाहेर आलं नाही, परंतु त्यानंतर दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबरला वाल्मिक कराड हे CID ऑफिसमध्ये स्वतःहून आत्मसमर्पण करणार आहेत अशी माहिती माध्यमांच्या समोर आली. वाल्मिक कराड यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचली, चाहत्यांपर्यंत पोहोचली आणि त्या ठिकाणी पुणे या ठिकाणी असलेलं CID जे काही मुख्य कार्यालय आहे त्या ठिकाणी वाल्मिक कराड यांच्या कट्टर समर्थकांनी आणि कदाचित त्यांच्या टोळीमध्ये असलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गर्दी केली. वास्तविक पाहता माध्यमांनी ज्यावेळेस त्यांना चर्चा केली की तुम्ही का आलाय, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की वाल्मिक अण्णा या ठिकाणी येणार आहेत अशी आम्हाला माहिती मिळाली म्हणून आम्ही आलोय. कुणी सांगितलं आम्ही देहूला दर्शनाला आलो होतो, कुणी सांगितलं आळंदीला दर्शनाला आलो होतो, कुणी सांगितलं आम्ही या ठिकाणी पुण्यामध्येच राहत होतो. या सगळ्या घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत आणि या ठिकाणी वाल्मिक कराड यांनी आत्मसमर्पण 31 डिसेंबरला केलेलं आहे. यानंतर एक एक आरोपी अटक झालेले आहेत. सुदर्शन घुले असेल किंवा त्याच्यासोबत आणखी एक आरोपी तोही त्या ठिकाणी अटक झालेला आहे. विष्णू चाटेलाही यापूर्वी अटक केली होती, परंतु यातला कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. परंतु ही घटना घडत असताना चर्चेला आले ते धनंजय मुंडे, कारण त्यांचेच हे कार्यकर्ते आणि वाल्मिक कराड धनंजय मुंडे अत्यंत निकटवर्तीय कट्टर मित्र आहेत, कार्यकर्ते आहेत वाल्मिक कराड त्यांचे आणि पूर्ण धनंजय मुंडे यांची जी काही beed जिल्ह्याची जबाबदारी आहे ही सगळी वाल्मिक कराड त्या ठिकाणी सांभाळत होते, कारण त्यांनाच वेगवेगळ्या पदावरती धनंजय मुंडे यांनी शिफारस करून त्यांना त्या ठिकाणी घेतलं होतं, हे सुद्धा आता उघडकीस आलेलं आहे. आणि या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका ठरली ती भारतीय जनता पार्टीचे आमदार Suresh Dhas, जे की आष्टी पाटोद्याचे आमदार आहेत, त्यांनी हे प्रकरण लावून धरलं आणि यामध्ये मुख्य आरोपी हा आका आहे आणि या आकाचे संबंध आकाच्या आकापर्यंत पोहोचलेले आहेत असं ते थेटपर्यंत बोलत होते. आणि विशेष म्हणजे ही खंडणीच्या संदर्भात, खंडणी मागणीच्या संदर्भात जी बैठक झाली ही मंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानावरती झाली असं थेट आरोप Suresh Dhas यांनी केलेला आहे. या बैठकीला आवादा कंपनीचे कर्मचारी होते, वाल्मिक कराड होते, धनंजय मुंडे सुद्धा उपस्थित होते असं सुद्धा Suresh Dhas यांनी थेट सांगितलेलं आहे. परंतु या प्रकरणात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी कुठलीही कडक कारवाई केलेली नाहीये, रोखठोकपणे निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाही. CIDची नियुक्ती करण्यात आली, SIT पथक नियुक्त करण्यात आलं, त्यानंतर स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस त्या ठिकाणी तपास करत होते, SPनाही बदलण्यात आलं, एक PSIला बदलीवर पाठवण्यात आलं. या सगळ्या झाल्या, परंतु थेट यामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे म्हणजे सत्ताधारी पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांच्याच पक्षाचे आमदार Suresh Dhas हे थेट आरोप करत होते, पुराव्यानिशी माझ्याकडे सगळे पुरावे आहेत असंही बोलत होते, तरी सुद्धा गृह मंत्रालयानं या संदर्भात तात्काळ कुठलीही कारवाई केलेली नाही. उलट हे प्रकरण दबतं की काय, वाल्मीक कराड यांना बाजूला काढलं जातं की काय आणि धनंजय मुंडे यांना सेफ ठेवल्या जात आहे अशा पद्धतीची चर्चा beed जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेला गेली. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांनी पुढाकार घेतला, त्यांनी beed शहर गाठलं आणि या सगळ्या घडामोडीमधले अनेक पुरावे त्यांनी बाहेर काढले, सोशल मीडियावर सुद्धा ते व्हायरल केले आणि वाल्मीक कराड, धनंजय मुंडे यांच्या जमिनी कशा एकत्रितपणे खरेदी केल्या गेलेल्या आहेत, यांच्या कंपनीमध्ये कशी हिस्सेदारी आणि सहभाग आहे याचेही पुरावे त्यांनी बाहेर काढले. आणि त्याच घटनेमध्ये वाल्मीक कराड यांना एक पत्नी नसून दोन पत्नी आहेत आणि दोन्ही पत्नींच्या नावावर वेगवेगळ्या ठिकाणी प्रॉपर्टी खरेदी करण्यात आलेली आहे याचे सुद्धा पुरावे आमदार Suresh Dhas आणि Anjali Damaniya यांनी चव्हाट्यावर आणले. हे सुद्धा प्रकरण आपल्याला माहिती आहे. मित्रांनो, साताऱ्यामध्ये जमीन निघते, पुण्यामध्ये अनेक कोट्यवधी रुपयांचे फ्लॅट त्या ठिकाणी वाल्मीक कराड यांनी त्यांच्या पत्नीच्या नावावरती त्या ठिकाणी सापडलेले आहेत. हे सगळं करत असताना अद्यापही या ठिकाणी ईडीची कारवाई झालेली नाही, ईडीची एंट्री अद्यापही झालेली नाही. परंतु या प्रकरणामध्ये मोक्का लावण्यात यावा अशी मागणी आमदार Suresh Dhas यांनी केली होती, आमदार संदीप क्षीरसागर यांनी केली होती आणि आमदार प्रकाश सोळंके जे की राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत त्यांनी थेट धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी सुद्धा मागणी या ठिकाणी केली. Anjali Damaniya यांनी सुद्धा तशीच मागणी केली होती, परंतु धनंजय मुंडे यांचा अद्यापही राजीनामा झालेला नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत म्हटल्याप्रमाणे या गुन्ह्यामध्ये आता मोक्का लागलेला आहे. यामध्ये वाल्मीक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्यासोबत जे हत्या प्रकरणामधले आरोपी आहेत, खंडणी प्रकरणामधले आहेत, या सगळ्यांवरती मोक्का अंतर्गत कारवाई गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्याची चौकशी सुरू झाली आहे. परंतु या प्रकरणामध्ये कित्येक साकळ्या अजूनही जुटायच्या राहिलेल्या आहेत. वाल्मीक कराड यांना ज्या गाडीनं आणलं त्या गाडीचा चालक कोण असेल, मालक कोण असेल, त्यासोबत हे कुठं फरार होते, कुठं लपून बसले होते, यांना आश्रय कुणी दिला, या सगळ्यांमध्ये जे जे कुणी असतील त्यांना सुद्धा आरोपी करणं गरजेचं आहे. याच वेळी नाशिक या ठिकाणी दिंडोरी या ठिकाणी स्वामी समर्थ यांचा एक मठ आहे, अण्णासाहेब मोरे यांचा त्या ठिकाणी मठ आहे. या मठामध्ये वाल्मीक कराड, विष्णू चाटे हे 15 आणि 16 जानेवारीला त्या ठिकाणी डिसेंबरला त्या ठिकाणी थांबले होते, असा थेट आरोप हा सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि तृप्ती देसाई यांनी ज्यावेळेस तो आरोप केला त्यावेळेस त्यांनी CCTV footage सुद्धा त्या ठिकाणी आहेत असंही सांगितलं आणि नंतर माहिती आली की CIDनं हे CCTV footage आपल्या ताब्यात घेतलेलं आहे आणि वाल्मीक कराड, विष्णू चाटे हे दिंडोरीच्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी अनेक घडामोडी आपल्या नजरेसमोर येत आहेत. परंतु आता एक नवा CCTV आलेला आहे की वाल्मीक कराड आणि या आरोपींचे एकमेकांशी काही संबंध नाही असं जे बोललं जात होतं, वास्तविक पाहता संतोष देशमुख यांची हत्या घडण्या अगोदर खंडणी मागण्यात आली होती आणि ही खंडणी मागण्याच्या दिवशी हे सगळे एकत्रितपणे विष्णू चाटे यांच्या कार्यालयाच्या जवळ एकत्रितपणे आले होते आणि त्यामध्ये PSI Rajesh Patil हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. हे या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. एकंदरीत हे प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचं होत चाललेलं आहे, अत्यंत चीड आणणारं प्रकरण होत चाललेलं आहे. हा जो काही प्रकार घडलेला आहे अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं घडलेला आहे. सगळ्यांनी एकत्रितपणे विचार विनिमय करून कोणी काय करायचं, कोणी कशा पद्धतीने ही घटना पूर्णविराम द्यायचा अशा पद्धतीचं कदाचित या ठिकाणी ठरलेले आणि त्यामुळं पहिला मुद्दा जो आहे, पहिला गुन्हा आहे तो खंडणी मागण्याचा आहे, खंडणी घेण्याचा आहे, त्यानंतर हत्या करण्याचं प्रकरण आहे, अपहरण करण्याचं प्रकरण आहे. हे वेगवेगळ्या गुन्हे या ठिकाणी सिद्ध होत आहेत, निष्पन्न होत आहेत, बाहेर पडतायत आणि यामधल्या आरोपींवर आता कडक कारवाई झाली पाहिजे. हे सगळं होत असताना धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे ही जी मागणी होते यालाच पूरक वातावरण आता या ठिकाणी मिळतंय, कारण त्यांना पालकमंत्री करण्यात आलेलं नाहीये आणि beed जिल्ह्याचं पालकमंत्री सुद्धा त्यांना देण्यात आलेलं नाही. वास्तविक पाहता महाराष्ट्रात कुठल्याच जिल्ह्याचं त्यांना पालकमंत्री करण्यात आलेलं नाही. त्याचं कारण आहे की या घटनेमध्ये ते सुद्धा चर्चेत आलेले आहेत आणि जी काही सुई आहे खंडणीची, वाल्मिक कराडची, विष्णू चाटे यांची, ती धनंजय मुंडेंच्या जवळजवळ जाऊन पोहोचते आणि म्हणूनच त्यांना पालकमंत्री करण्यात आलेलं नाही. त्यांना मंत्रिपदाहून पायउतार व्हावं लागेल, कारण जोपर्यंत ते मंत्रिपदावर राहतील तोपर्यंत या घटनेचा, या हत्या प्रकरण आणि खंडणीचा पारदर्शकपणे त्या ठिकाणी उलगडा होणार नाही, चौकशी होणार नाही असं Anjali Damaniya आणि Suresh Dhas, त्यासोबत प्रकाश सोळंके, आमदार संदीप क्षीरसागर हे सगळे मागणी करतायत. आणि जर या घटनेचा पारदर्शकपणे चौकशी करायची असेल आणि छडा लावायचा असेल तर धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतलाच पाहिजे हे मत यांनी व्यक्त केलंय आणि हेच जनसामान्यांचं सुद्धा मत आहे. असं सगळं असताना देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे राजीनामा का घेत नाहीयेत, का पाठीशी घालतायत आणि या आरोपींच्या पाठीमागं कोणीतरी राजकीय व्यक्ती आहे, तो कोण आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, कदाचित मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा माहिती आहे, परंतु तरी सुद्धा पांघरून घालण्याचा प्रकार जो होतोय या महाराष्ट्रामध्ये हे खपवून घेतलं जाणार नाही असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि हा जो काही सीसीटीव्ही पुढे आलेला आहे यानं पूर्ण महाराष्ट्रात खळबळ झालेली आहे. मित्रांनो, जी माहिती मला योग्य वाटली मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्हाला काय वाटतंय की संतोष देशमुख यांची हत्या आणि खंडणी मागणारे आरोपी यांच्यामध्ये साटलोटं होतं, हे सगळे एकत्रित होते, या सीसीटीव्ही फुटेजमधून बाहेर आलेले, यामध्ये नेमकं आणखी कोण कोण असेल आणि यामध्ये काय काय घटना घडतील, तुम्हाला काय वाटतं? तुमचंही मत या ठिकाणी तात्काळ व्यक्त करा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. जाता जाता एक विनंती करेल की DS news चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, कारण DS news ही जनजागृतीसाठी सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत पोहोचवते. तुम्हाला ही माहिती आणि व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.